नमस्कार. इयत्ता पहिली मंथन प्रज्ञाशोध सामान्यज्ञान परीक्षा यामध्ये आज आपण घटक क्रमांक तेरावा पिल्लूदर्शक शब्द म्हणजे काय तसेच त्यावर काही प्रश्नांचा सराव करणार आहोत. आपला सर्वांना माहीत आहे बालमित्रांनो, इयत्ता पहिलीसाठी मंथन परीक्षेसाठी भाषा विषयामध्ये एकूण सोळा घटक आहेत. त्यापैकी तेरावा घटक आहे पिल्लूदर्शक शब्द. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, माणसाच्या लहान मुलाला किंवा पिल्लाला जसे बाळ म्हणतात त्याचप्रमाणे पशुपक्ष्यांच्या पिल्लांना ठराविक नावाने उल्लेख करतात. पहा मित्रांनो, जसं छोटं आपलं बाळ असतं माणसाचं लेकरू, त्याला आपण बाळ म्हणतो. तसंच प्रत्येक प्राण्याला जे बाळ असतात किंवा त्यांचे जे मुलं असतात त्यांना देखील काहीतरी वेगळी नावं असतात, त्यांना ते ठराविक नावं असतात. ते आज आपण आजच्या घटकामध्ये पाहणार आहोत. यावर आधारित आपल्याला परीक्षेमध्ये एक प्रश्न देखील येत असतो. प्राणी व त्यांच्या पिल्लांची नावे दिलेली आहेत या ठिकाणी. हे आपण अभ्यासाचे आहेत, लक्षात ठेवायचे आहेत. यावरच तुम्हाला परीक्षेमध्ये एक मार्कासाठी प्रश्न विचारला जाणार आहे. पहा, जसे की गाईचे वासरू, म्हशीचे रेडकू, मेंढीचे कोकरू आणि शेळीचे करडू. त्यानंतर घोड्याचे शिंगरू, वाघाचा बछडा किंवा बच्छा देखील त्याला म्हणलं जातं. पक्ष्यांचं काय असतं बालमित्रांनो, घरटे. त्यानंतर पक्ष्याचे पिल्लू, मांजराचे पिल्लू. या ठिकाणी पक्ष्याचे घरटे हे चुकून झालेलं आहे बालमित्रांनो, ते घराचं नाव दिलेलं आहे. त्यानंतर कुत्र्याचे पिल्लू, गाढवाचे तट्टू किंवा शिंगरू, गाढवाच्या पिल्लाला तट्टू पण म्हणतात आणि शिंगरू पण म्हणतात. सिंहाचा असतो तो छावा, माणसाचे बाळ, हरणाचे पाडस आणि सावक. अशा प्रकारे विविध प्राणी आणि त्यांच्या पिल्लांचे आपण नावे पाहिले. आता यावर आधारित आपल्याला एक नमुना प्रश्न दिलेला आहे, पाहतो आपण पाहूया. मेंढीच्या पिल्लाला काय म्हणतात? या ठिकाणी आपल्याला पर्याय चार दिलेले आहेत. एक आहे करडू, दोन आहे वासरू, तीन आहे रेडकू आणि चार आहे कोकरू. आताच आपण वर पाहिलं की मेंढीच्या पिल्लाला काय म्हणतात, कोकरू. म्हणजे पर्याय क्रमांक चार हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. वासरू हे गाईचं असतं बालमित्रांनो, करडू शेळीचं असतं आणि रेडकू कशाचं असतं, म्हशीचं असतं. म्हणजे पर्याय क्रमांक चार कोकरू हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे. चारचं वर्तुळ आपण याप्रमाणे पूर्ण गोल करायचं आहे. बालमित्रांनो, परीक्षेमध्ये जेव्हा चार पर्याय दिलेले असतात आणि तुम्हाला एक गोल करायला सांगितलेला असतो, तेव्हा मात्र तो गोल करताना तुम्ही तो संपूर्ण गोल करायचा आहे, अर्धवट गोल करायचं नाही किंवा गोलच्या बाहेर देखील जायचं नाही. आता आपण काही प्रश्नांचा सराव करूया.
व्यवसाय. प्रश्न एक ते चार खालील प्रश्नात योग्य उत्तरांचा पर्याय क्रमांक शोधा. एक, करडू कोणाचे? पर्याय पहा, एक गाईचे, दोन म्हशीचे, तीन घोड्याचे का चार शेळीचे. आता गाईचे काय असते बालमित्रांनो? वासरू. म्हशीचे रेडकू, घोडक्या घोड्याचे शिंगरू. मग राहिलं शेळीचे काय असणार आहे? करडू. पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. चारचा पर्याय आपण गोल करायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर छावा कोणाचा? पर्याय पहा, एक आहे वाघाचा, दोन गाढवाचा, तीन सिंहाचा आणि चार घोड्याचा. वाघाचा बछडा किंवा बच्चा असतो, गाढवाचं असतं ते तट्टू किंवा शिंगरू, घोड्याचं पण शिंगरूच असतं. मग सिंहाचा काय असणार आहे? छावा. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असणार आहे. तीनचा पर्याय आपण या ठिकाणी गोल करायचा आहे. पुढे आहे रेडकू कोणाचे? पर्याय पहा, एक गाईचे, दोन मेंढीचे, तीन शेळीचे का चार म्हशीचे. आता पर्याय पहा, गाईचे जर पाहिलं तर वासरू, मेंढीचे काय असतं? कोकरू असतं, शेळीचे करडू, मग राहिलं काय आहे? म्हशीचे रेडकू. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. चारचं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. पुढे आहे पिल्लू कोणाचे? एक शेळीचे, दोन मांजराचे, तीन म्हशीचे आणि चार गाढवाचे. आता आपल्याला माहित आहे शेळीचे काय असते? करडू, मांजराचे पिल्लू असते, म्हशीचे रेडकू आणि गाढवाचे असतो तट्टू किंवा शिंगरू. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. दोनचं वर्तुळ आपण अशा प्रकारे गोल करायचं आहे. पुढे पहा, प्रश्न पाच ते सहा साठी काही सूचना दिलेल्या आहेत. रिकाम्या जागी योग्य उत्तराचा पर्याय क्रमांक लिहा. या ठिकाणी काही आपल्याला रिकाम्या जागा दिल्या आहेत आणि त्याचे काही पर्याय दिलेले आहेत पहा. तर पहिला आहे घोड्याच्या पिल्लाला टिंबटिंब म्हणतात. पर्याय एक शिंगरू, दोन करडू, तीन पाडस आणि चार रेडकू. आता पर्याय जर पाहिले तर करडू हे शेळीचे असते, पाडस हरणाचे असते, रेडकू म्हशीचे. म्हणजे शिंगरू या ठिकाणी उत्तर येणार आहे. घोड्याच्या पिल्लाला शिंगरू म्हणतात. पर्याय क्रमांक एक आपण लिहायचा आहे. एकचं वर्तुळ गोल करायचं आहे. हरणाच्या पिल्लाला टिंबटिंब म्हणतात. आता पर्याय पहा, एक शिंगरू, दोन पाडस, तीन बछडा आणि चार कोकरू. शिंगरू असतं घोड्याचं, बछडा असतो वाघाचा आणि कोकरू असतं मेंढीचं. मग काय राहिलं आता? पाडस. कोणाचं? हरणाचं. हरणाच्या पिल्लाला पाडस म्हणतात. पर्याय क्रमांक दोन आपण या ठिकाणी गोल करायचा आहे. त्यानंतर पुढील शब्द पहा. प्रश्न, खालीलपैकी पिल्लू हा शब्द कोणासाठी योग्य नाही? एक पक्षी, दोन कुत्रा, तीन मांजर आणि चार घोडा. आता पक्ष्याचे पिल्लू असतं, कुत्र्याचं देखील पिल्लू असतं, मांजराचं पिल्लू असतं, घोड्याचं काय असतं? शिंगरू. म्हणजे त्यासाठी हा योग्य नाही पिल्लू शब्द. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. चारचा पर्याय आपण गोल करायचा आहे अशा प्रकारे. आठ आहे पहा, वाघाच्या पिल्लाला काय म्हणतात? पर्याय पहा, एक छावा, दोन शिंगरू, तीन शावक, चार बछडा. आता वाघाच्या पिल्लाला काय म्हणतात आपल्याला माहित आहे, बछडा आहे ना. म्हणजे शावक कोणाचा असतो? शावक असतो हरणाचं, शिंगरू असतो घोड्याचं, छावा असतो सिंहाचा. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी उत्तर असणार. चारचा पर्याय आपण गोल करायचा आहे. खालीलपैकी म्हशीचे पिल्लू कोणते? एक वासरू, दोन कोकरू, तीन रेडकू का चार शिंगरू. वासरू गाईचे, कोकरू मेंढीचे, शिंगरू घोड्याचे, रेडकू असते म्हशीचे. म्हणजे पर्याय क्रमांक तीनचं उत्तर आपण गोल करणार आहोत. पुढे पहा, दहा ते अकरासाठी चित्रातील प्राण्यांच्या पिल्लाला काय म्हणतात ते पर्यायातून शोधा. या ठिकाणी आपल्याला चित्र दिलेले आहेत आणि काही पर्याय दिलेले आहेत, त्यांच्या पिल्लांना काय म्हणतात ते शोधायचं आहे. पहिलं जर चित्र पाहिलं तर गाय आहे. आता गाईच्या पिल्लाला काय म्हणतात विद्यार्थी मित्रांनो? वासरू. म्हणजे पर्याय क्रमांक आता पहा, एक वासरू, दोन रेडकू, तीन कोकरू का चार करडू. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असणार आहे वासरू. एकचा पर्याय आपण या ठिकाणी गोल करायचा आहे. पहा, त्यानंतर प्रश्न अकरावा, त्यामध्ये दुसरं चित्र जर पाहिलं तर आपण घोडा आहे. आता पर्याय पहा, एक आहे शिंगरू, दोन छावा, तीन पाडस आणि चार बछडा. आपल्याला माहित आहे छावा कोणाचा असतो? सिंहाचा, पाडस हरणाचा असतं, बछडा वाघाचा. म्हणजे शिंगरू कोणाचा असणार आहे? घोड्याचं. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर आहे. एकचा पर्याय आपण या ठिकाणी गोल करायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, प्रश्न बारावा आहे, खालील पर्यायातील चुकीची जोडी कोणती ते शोधायचं आहे आपल्याला. आता पर्याय पहा, एक आहे म्हैस शिंगरू, दोन सिंह छावा, तीन गाय वासरू, चार शेळी करडू. आता पर्याय जर पाहिले, सिंहाचा छावा असतो, गाईचं वासरू असतं, शेळीचं करडू असतं, म्हशीचं शिंगरू नसतं. म्हशीचं काय असतं? रेडकू. घोड्याचं शिंगरू असतं. म्हणजे पर्याय क्रमांक एक हे चुकीचं उत्तर आहे, चुकीचा ती जोडी दिलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार एक, आपण एकचं वर्तुळ या ठिकाणी गोल करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर प्रश्न तेरावा आहे पहा, खालील पर्यायातून योग्य जोडीचा पर्याय शोधा, क्रमांक शोधा. एक मेंढी वासरू, सॉरी एक मेंढी कोकरू, दोन गाढव छावा, तीन शेळी वासरू, चार गाय रेडको. आता आपल्याला योग्य जोडी शोधायची आहे. पहा, शेळीचे वासरू असते का? नाही, शेळीचं गाईचं वासरू असतं है ना, शेळीचं करडू असतं. गाढवाचा छावा असणार आहे का? नाही, गाढवाचं काय असतं? तट्टू किंवा शिंगरू. पुन्हा गाय रेडकू दिले, गाईचं असतं वासरू, म्हशीचं असतं रेडकू. आणि पर्याय जर पाहिला एक तर मेंढीचं कोकरू हा पर्याय योग्य असणार आहे, म्हणून आपण एकचं वर्तुळ गोल करायचं आहे. पर्याय एक अशा प्रकारे आपण संपूर्ण गोल करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आठवण करून देतो, परीक्षेमध्ये वर्तुळ गोल करताना घाई करायची नाही, संपूर्ण गोल करायचा, अर्धवट गोल करायचा नाही किंवा वर्तुळाच्या बाहेर देखील जायचं नाही. तर अशा प्रकारे आज आपण मंथन परीक्षेमध्ये जो तेरावा घटक असणार आहे आपल्याला इयत्ता पहिलीसाठी पिल्लूदर्शक शब्द म्हणजे काय, त्याच्या काही पिल्लूदर्शक शब्दांचा आपण माहिती पाहिली, उदाहरणे पाहिले आणि त्याचबरोबर काही प्रश्नांचा आपण सराव देखील केला.
तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.